नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण अतिशय चविष्ट मऊ लुसलुशीत जाळीदार अशी एक रेसिपी बनवणार आहोत जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ अगदी कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर मी इथं रेशनचे 4 कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही जे इडलीसाठी किंवा जाडे तांदूळ असतात ते तुम्ही इथं वापरू शकता. तर 4 कप तांदूळ मी इथं घेतलेले आहेत. आता हे जे तांदूळ आहे तुम्ही बघू शकताय, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. 3 ते 4 पाण्याने तांदळाला व्यवस्थित असं धुवून घ्यायचं. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्याने तुमची रेसिपी अगदी परफेक्ट बनून तयार होईल. तर लक्षात घ्या की तांदूळ जे आहेत, जे रेशनचे तांदूळ असतात किंवा कुठलेही जाड तांदूळ असतात, त्याला आपल्याला छान चोळून 4 ते 5 वेळा धुवायचं आहे, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. आणि आता यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि याला झाकून मी साईडला ठेवून देणार आहे. दुसरं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. 4 कप तांदळासाठी मी 1 कप उडदाची डाळ इथं वापरलेली आहे. त्याचसोबत 1/4 कप मी इथं घेतलेली आहे चना डाळ, म्हणजेच आपली जी हरभऱ्याची डाळ असते ती घेतलेली आहे. त्यानंतर एक छोट्या चमच्याने 2 चमचे मी मेथी दाणे वापरणार आहे. मेथी दाण्याने पौष्टिकता तर वाढतेच, पण चवही खूप छान येते. त्यानंतर 1 कपच आपल्याला इथं पोहे घ्यायचे आहेत. जे नॉर्मल आपण कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो ते पोहे मी इथं घेतलेले आहेत. तर 1 कप पोहे मी घेतलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आता इथं लक्षात घ्या की आपल्याला डाळी ज्या आहेत त्या फक्त एक ते एकच वेळेस धुवायच्या आणि जास्त चोळून धुवायच्या नाही आहेत. अगदी नॉर्मल हलक्या हाताने हात फिरवायचा आणि ते धुवून घ्यायचे आहेत. पोहे मी इथंच घेतलेत कारण ते छान भिजतात. आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये आपलं जे पीठ आहे ते फर्मेंट होत नाही लवकर, त्यामुळे आपल्याला पोहे पण इथं भिजवून घ्यायचे आहेत. पोह्यांमुळे काय होतं, पीठ छान असं फर्मेंट होऊन येतं, म्हणून मी इथं पोहे लगेचच भिजत घातलेत. आता यामध्ये पण पाणी टाकले आणि याला आता साईडला ठेवणार आहे दोन्ही गोष्टींना. तर जवळपास 5 ते 6 तास मी याला भिजत घातलं होतं आणि आता 5-6 तासानंतर तुम्ही बघू शकताय तांदूळही मस्त फुललेले आहेत आणि आपल्या डाळी आणि पोहे पण मस्त फुलून आलेले आहेत. तुम्ही बघू शकताय छान फुललेले आहे. आता अजून एक टिप मी तुम्हाला देते. हे जे तांदळातलं पाणी आहे ते तांदळातलं पाणी आपल्याला जे वाटण आपण करणार आहोत किंवा पीठ बनवताना जे पाणी वापरतो ते आपल्याला वापरायचं नाही, तर डाळीमधलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्याने काय होतं की पीठ जे आहे ते लवकर फर्मेंट होतं. तर ही सुद्धा टिप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. मी वेळोवेळी तुम्हाला टिप सांगते जेणेकरून तुमची रेसिपी अगदी परफेक्ट बनेल. तर डाळीतलं पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि छान असं हे बॅटर आपलं बनवून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ आपल्याला याला ठेवायचं आहे, एकदम बारीक करू नका. आता एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला आपलं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. मी दोन्ही थोडं थोडं मिक्स करूनच वाटलं आहे, जेणेकरून आपल्याला जे आहे ते वाटायलाही सोपं जाईल आणि पुन्हा जास्त मिक्स करत बसायची गरजही पडणार नाही. म्हणून थोडे तांदूळ थोडेसे डाळ असं टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेतले. आता हे सर्व वाटून झालेलं आहे. आता याला एक 5 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं की यामध्ये ऊब तयार होते, एअर तयार राहते आणि त्या एअरमुळे आपलं पीठ जे आहे ते छान फुलतं. कारण आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये पीठ आपलं चांगलं फुलत नाही, त्यामुळे याला मस्त असं फेटून घ्यायचं. एकाच डायरेक्शनने जवळपास 5 मिनटं मी याला फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त बॅटर आपलं बनवून तयार झालं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. तर 5 मिनटानंतर मी याला झाकून ठेवलेलं आहे. आणि आता काय करायचं, एखादं गरम शॉल किंवा कुठलंही गरम जागी तुम्ही हे भांडं ठेवायचं आहे. आता मी इथं स्टोल जो आहे तो यावर टाकते आणि याला गरम ठिकाणी मी ठेवणार आहे. 7 ते 8 तासासाठी आपण याला असंच झाकून साईडला ठेवून देऊया. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत अगारोचा रॉयल हनीकोम तवा वापरून. अतिशय छान असा हा ट्रायप्लाय स्टीलचा हा तवा आहे. तुम्ही इंडक्शनवर सुद्धा वापरू शकता आणि हनीकोमचं यावर टेक्स्चर दिलेलं आहे जेणेकरून दिसायलाही छान दिसतं आणि नॉनस्टिक आपला तवा होतो. आणि ह्याचं हँडल बघा अतिशय छान आहे, जाडजूड याचं हँडल आहे आणि तुम्ही हा इंडक्शनवर सुद्धा वापरू शकता. याची जी थिकनेस आहे ती 4 mm आहे आणि 5 वर्षाची वॉरंटी या तव्यावर येते. 26 सेंटीमीटर डायमीटरचा हा तवा आहे. तुम्ही याचा डोसा, उत्तप्पा त्यासोबत पोळ्या बनवण्यासाठी सुद्धा वापर करू शकता. तर इकडं आपलं पीठ चेक करूया. तर पीठ जे आहे ते आपलं बघू शकताय छान फुलून आलेलं आहे. तरी आता सकाळचे 7 वाजलेले आहेत, तर पीठ बऱ्यापैकी आपलं फुगलेलं आहे. जसजसा दिवस वर येईल म्हणजे जसं टाईम होईल तसतसं पीठ अजून जास्त फुलतं. तर 7 वाजले तरी पण पीठ तुम्ही बघू शकताय मस्त फुललेलं आहे. यामध्ये जे बबल्स दिसत आहेत त्याने आपले जे आपण आज बनवणार आहोत आंबोळी, तर ती आंबोळी अगदी मस्त बनवून तयार होते.
तर बघा छान असं आपलं पीठ फुललेलं आहे. तर यातलं आपण थोडं पीठ साईडला काढून घेऊया, कारण इतकं पीठ आपल्याला एकदम लागणार नाही आहे. याच पिठापासून तुम्ही डोसा, उत्तप्पा, आप्पे, त्यासोबत इडलीसुद्धा बनवू शकता. तर मी इथं आज आंबोळी बनवत आहे. तर बाकीचं पीठ मी साईडला झाकून ठेवणार आहे आणि एवढं पीठ मी इथे घेतलं. आता या पिठामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपण यामध्ये सोडा, इनो काहीच टाकणार नाही आहोत, फक्त मीठ वापरलेलं आहे आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आपल्याला ही अशा प्रकारची हवी, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. जर जास्त घट्ट पीठ असेल तर तुमची आंबोळीला जाळी पडणार नाही, त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी लक्षात ठेवा. आता आपला हा जो तवा आहे त्याला छान असं गरम करून घेतलं आहे. गरम केल्यानंतर फक्त थोडंसं तेलाचा ब्रश फिरवून घेतलं आहे. जास्त तेलाची गरज या तव्याला नाही आहे. आणि तवा चांगला गरम झाला की एखाद्या पेल्याने आपल्याला हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय आपल्या आंबोळी किती छान बनते, किती छान जाळी याला आलेली आहे. तर अगदी मस्त जाळीदार आपली ही आंबोळी बनवून तयार होणार आहे. थोडंसं तेल मी वरच्या साईडने टाकते. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर इथं करू शकता. तर खालच्या साईडनी छान भाजल्यानंतर मी याला पलटून घेते आणि बघा दुसऱ्या साईडनीही आपण भाजून घेणार आहोत. अगदी मस्त रंग आलेला आहे. आपण जी हरभरा डाळ टाकली होती त्याच्याने असा छान रंग येतो आणि खूप छान अशी आपली आंबोळी बनवून तयार होते. तर बघा किती मस्त आपली ही जाळीदार आंबोळी बनवून तयार झालेली आहे. तर ही काढून घेते, सेम पद्धतीने दुसरी करून घेते. तर आता दुसऱ्या ह्याला मी तेलसुद्धा लावलेलं नाही आहे. थोडंसं मोठं तुम्हाला करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आणि ही पण आपली आंबोळी बघू शकता मस्त जाळीदार बनवून तयार होत आहे. तर याला पण आपण थोडंसं हे करून घ्यायचं, भाजून घेतल्यानंतर वरच्या साईडनी सुकलं की पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही छान असं भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही आपल्या आंबोळी आपण बनवून घेतलेले आहेत. अतिशय चविष्ट, मऊ, लुसलुशीत आणि तितक्याच जाळीदार आपल्या ह्या आंबोळी बनवून तयार होतात. तर याला पण मी काढून घेतलेलं आहे प्लेटवर. तर आपल्या ह्या दोन्ही आंबोळी बघा किती मस्त गरमागरम तयार झालेल्या आहेत. खूपच सॉफ्ट बनवून तयार झाल्यात. मी तुम्हाला दाखवते. आणि जाळी पण बघू शकताय, खूप छान जाळी आलेली आहे. अगदी सॉफ्ट आपली ही आंबोळी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही कुठल्याही चटणीसोबत, सांबारसोबत, तसंच काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त लागते. मुलांना टिफिनला सुद्धा तुम्ही ही देऊ शकता. तर अगदी सॉफ्ट आपली आंबोळी बनवून तयार आहे. तर मुलांच्या टिफिनला तुम्ही ही देणार असाल तर इथं मी ऑडी युनिरॅप पेपर फॉईल घेतलेला आहे. हा 100% ISO certified आहे आणि नॅचरल आहे. यातमध्ये जे आपण पदार्थ रॅप करून ठेवतो ते जास्त काळासाठी अगदी फ्रेश राहतात. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी याचा अगदी छान वापर करू शकता. अशा प्रकारे यामध्ये रॅप करून तुम्ही हे देऊ शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ऑडी युनिरॅप पेपर फॉईल. आणि ही जी आंबोळी आहे ती मी आज खाणार आहे काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत. काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. लिंक हवी असेल तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देईन. बघा, अगदी सुपर सॉफ्ट आपली ही आंबोळी तयार झाली आहे. जाळी बघा किती मस्त आलेली आहे आणि मस्त आपली आंबोळी तुम्ही आपल्या काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत एन्जॉय करा. नक्कीच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.